हॅलो नमस्कार प्रिय मित्रांनो, अनोखी लाईफमध्ये तुमचं मनापासून खूप खूप स्वागत आहे आणि पुन्हा एकदा संपादकीय चर्चा या भागामध्ये खरंच मनापासून खूप खूप स्वागत आहे. पुढे जाण्या अगोदर, लेख पाहण्या अगोदर तुमच्यासाठी एक सूचना असे की या PDF म्हणजे या लेखाच्या ज्या काही PDF आहे ते तुम्हाला अनोखी लाईफ या टेलिग्राम चॅनलवर भेटतील, परंतु त्या आहेत लघु टिपण, शॉर्ट नोट्स. त्याच्यामध्ये व्याकरणाचा भाग नाही, त्या समजायला थोडं तुम्हाला किचकट जाईल, त्याच्यामुळे तुम्ही एकदा व्हिडिओ पहा म्हणजे ते तुम्हाला समजेल, नाहीतर ते थोडंसं कॉम्प्लेक्स होऊन जातं, काय लिहिले असं होतं. आणि लघु टिपण एकाच पानावर आहेत, कारण ते तुम्हाला शेवटी रिवाईज करण्यामध्ये आणि जे काही आपण परत परत अभ्यास करतो त्यामध्ये सोयीस्कर व्हावं यासाठीच हा भाग आहे. तर करूया सुरुवात आजच्या लेखला. आजचा पहिला लेख आहे सागरी सुरक्षाविषयी. दिनांक 7 जानेवारी 2021 रोजी द हिंदूमध्ये आलेला हा लेख आहे. आता या लेखामध्ये बोलत असताना सर्वप्रथम एका मिलिटरी थेरिस्ट, प्रसिद्ध मिलिटरी थेरिस्टचं उदाहरण दिलं जातं, त्यांचं नाव आहे संजू. तर ते बोलतात फॉर नॉलेजविषयी. फॉर नॉलेज म्हणजे काय? पूर्वज्ञान. पूर्वज्ञान कशाचं? जो काही पुढचा देश आहे, विरोधी देश आहे, त्याच्याबद्दल असणारी माहिती युद्धामध्ये जे काही महत्त्वाचे असे, म्हणजे कसं त्यांचे ठाव ठिकाणी कोणते आहे, मोक्याचे ठिकाणी कोणते आहे, त्यांची जो काही जमीन आहे ती कशा प्रकारची आहे, त्यांच्याकडे हत्यार कोणते आहे, सैन्यबळ कोणतं आहे, काय आहे काय नाही, या सर्व गुपित माहिती ज्या त्या देशानं पुढं समोर आणले नाही त्या सगळ्या माहिती असणं म्हणजे पूर्वज्ञान असणं. अशामुळे काय होतं की त्या युद्धामध्ये किंवा झालं तर त्याच्यामध्ये आपली स्थिती मजबूत करता येते. तर मग ही जी काही माहिती आहे ती कोण देणार? भगवान तर नाही देणार. मग त्या देशाला कलेक्ट करावं लागते, एकत्रित करावं लागते. मग त्यासाठी असणारी जी काही व्यवस्था आहे, जे काही तंत्र आहे ते अवगत केलं पाहिजे आणि ती माहिती घेतली पाहिजे असं म्हटलं जातं. त्याचप्रकारे या लेखामध्ये सागरी जागरूकताविषयी बोललं जातं. म्हणजे काय सागरी जागरूकता काय? कारण जास्तीत जास्त जो काही धोका आहे तो सागरी मार्गावरून आहे. म्हणजे काय, सागरी मार्गाने येणारा जो व्यक्ती आहे तो मासेमारी करतो का, तो अधिकारी आहे का, तो कोणता एक प्रवासी आहे, हे सांगणं कठीण असतं. मग हे जर सांगणं कठीण असेल तर मग जो काही शत्रू आहे तो कुठल्याही वेशेमध्ये येऊ शकतो, कुठल्याही वेश धारण करू शकतो. त्याच्यामुळं याच्यामध्ये पाळत ठेवणं, याच्यामध्ये जास्तीत जास्त आपलं लक्ष असणं किती महत्त्वाचं आहे असं बोललं जातं. मग भारताच्या सुद्धा व्यवस्था ज्या आहे त्याच्यामध्ये जसं की लॉ एन्फोर्समेंट एजन्सी, त्याचं काय म्हणतं, कायदा अंमलबजावणी करणारी जे काही संस्था आहे ते आपल्या सुद्धा कार्यक्षम रीतीने कार्य करतात. जे काही नेटवर्क स्थापन करायला पाहिजे ते करतात, सेन्सरचा वापर करतात, ज्याच्यामुळं जे काही माहिती आहे ती पुरवली जाते आणि आपली सुरक्षा जी काय आहे ती सर्वोपरी आहे हे जाहीर करूनच ते काम करत असतात असं बी म्हटलं जातं. मग असं बी पुढं बोललं जातं की हे जे काही सागरी आपण सुरक्षा म्हणतो त्याच्यामध्ये भारत सध्या काय करत आहे, तर जसं की भारताचं जर स्थिती पाहिली तर मालदीव, म्यानमार, बांगलादेश, मॉरिशस, श्रीलंका या सर्व देशाच्या जे काही किनारपट्टी आहे की त्यांच्यामध्ये असे रेडार इस्टॅब्लिश केले की स्थापन केले आहेत की ज्याची माहिती आपल्याला ठेवता येईल, त्याच्याकडून माहिती भेटली की मग आपल्याला जे काही गतिविधी चालल्या आहेत त्या सागरी ह्याच्यामध्ये ते आपल्याला समजतील. तसंच पाळत ठेवण्याचं सुद्धा भारत हा काम चांगल्या प्रकारे करत आहे असं म्हटलं जातं. त्याचप्रकारे चीनच्या ज्या काही कृती आहेत, गतिविधी आहेत, तो पाहण्याचं बी काम सध्या चालू आहे. कारण चीनचं जशा प्रकारे आक्रमक वृत्ती दावत आहे, मग ते पाहणं, नियमन करणं या गोष्टीसुद्धा भारत करत आहे. त्यासाठी P-81 या विमानाचा तो जो काही मदत आहे तो घेत आहे, अशा प्रकारे बोललं जातं याच्यामध्ये. त्याचप्रकारे भारत हा शेजारी देशासंग चांगले संबंध स्थापन करण्याचा किंवा वाढवण्याचा प्रयत्न करत आहे. त्याचप्रकारे त्यांना मिळून एक फ्युजन सेंटर गुरुग्राममध्ये त्यांनी स्थापन केलं आहे. फ्युजन सेंटरमध्ये काय काम केलं जातं, सगळ्याची माहिती देवाणघेवाण केली जाते. तर त्याच्यामध्ये एक ऑफिसर असतो, त्याला लियाझन ऑफिसर म्हणतात किंवा त्याला संपर्क अधिकारी असं बी आपल्याला म्हणता येतं मराठीमध्ये. तर अशा प्रकारे संपर्क अधिकारी ठेवल्यानंतर काय माहितीची जी काय देवाणघेवाण होते ते सहज होते. अशा प्रकारची भारताने सुद्धा इतर देशामध्ये जसं की अबुधाबीमध्ये सुद्धा आपला संपर्क अधिकारी ठेवले. तर असे उदाहरण दिले जातात की अशा प्रकारच्या माहितीनं भारत अद्ययावत राहतो. तर पुढं असं म्हटलं जातं की भारताचे फ्रान्स संबंध जे आहेत ते चांगले आहेत. जसं की मॉरिशस बेटापासून जो काय फायदा होतो, तिथून जे काय आपली सागरी सुरक्षा करता येते तो एक भाग तिथे सांगितला जातो. त्याचप्रमाणे ते मग असं बी म्हणतं की या लेखामध्ये की पश्चिम सागरी किनाऱ्यावर भारताला जास्त धोका नाही, परंतु पूर्व सागरी किनाऱ्यावर भारताला जास्त धोका आहे. कारण पूर्व सागरी किनाऱ्यावर चीनची गतिविधी जास्त आहे. चीनची जी काही व्यवस्था आहे ते अशा प्रकारची आहे की ते रडारमध्ये त्यांच्या गतिविधी दिसणार नाही, जे काही पाणबुडी असतील किंवा जे काही सबमराईन असतील ते दिसणार नाहीत. तर अशा प्रकारचे हत्यार म्हणा, अशा प्रकारच्या गोष्टी तो निर्माण करत आहेत आणि ज्ञान म्हणजे जे पूर्वज्ञान म्हणतो तो घेण्याचा प्रयत्न करत आहेत. तर इथं जास्तीत जास्त जो काही भाग आहे तो तिथं घडला जातो. म्हणून म्हणलं की ते पूर्व जो काही सागरी किनारा आहे त्या भागामध्ये कटाक्षानं काम करणं महत्त्वाचं आहे. त्याचप्रकारे भारत हा जपानसोबत समुद्रामध्ये सेन्सर बसवण्याचं सुद्धा काम करत आहे. भारताचा जो काही महासागरी भाग आहे की जो काही आसपासचा प्रदेश आहे त्याच्यामध्ये जे काही देश येतात त्यांची सर्वांची रणनीती वेगवेगळी असते. मग ती रणनीती वेगळी असल्यामुळं माहितीची देवाणघेवाण करण्यामध्ये थोडीशी अडचण निर्माण होतात. तर ती जी काही रिअल टाईम म्हणतो आपण, जे काही गोष्टीला अद्ययावत माहिती पाहिजे होती ज्या टायमाला ती भेटत नाही, म्हणजे एकसंधता नाही, एकसारखं धोरण नाही, अशा प्रकारच्या ह्या थोड्याशा अडचणी आहेत असं म्हटलं जातं. त्याच्यामुळं सर्वांनी एकत्रित काम केलं पाहिजे. तर रणनीती वेगवेगळी असली तरी सर्वांनी एकत्र येऊन अशा प्रकारे कार्य केलं पाहिजे की माहितीची एक्सचेंज जी आहे, माहितीची देवाणघेवाण ते रिअल टाईमला व्हावी किंवा जे काही सगळे त्यांचं धोरण आहे ते एकसंधता यावी, एकत्रित काम व्हावं, ज्याच्यामुळे सागरी सुरक्षितता राखली जाईल असं बी म्हटलं जातं. तर अशा प्रकारचा हा लेख आहे की सागरी सुरक्षाविषयी जागरूकता किती महत्त्वाची आहे असं या लेखामध्ये सांगितलं जातं.
यानंतर पुढचा लेख आहे बर्ड फ्लूविषयी. दिनांक 8 जानेवारी 2021 रोजी द हिंदूमध्ये आलेला हा लेख आहे. या लेखाविषयी विशेष काही अशी माहिती नाही याच्यामध्ये, परंतु एवढं लक्षात ठेवा की हा मानवाला होऊ शकतो आणि 3 महिन्यापूर्वीच भारताने हा बर्ड फ्लू मुक्त भारत असं घोषित केलं होतं. परंतु सध्या राजस्थान, मध्य प्रदेश, हिमाचल प्रदेश, केरळ, हरियाणामध्ये या पक्षाचे मृत्यू दिसून आले. त्याचबरोबर इतर गोष्टी सध्या घडलेल्या आहेत. असं म्हणणं आहे की स्थलांतरित पक्षी जे आहेत त्यांच्यामुळे हे घडत आहे. स्थलांतरित पक्षामुळे जे काही स्थानिक पक्षी आहे त्यांना त्या ह्याची लागण झाली, त्यानंतर ते मानवामध्ये बी येण्याची अशी शक्यता दर्शवली जाते. मग त्यासाठी जी काही सावधानता घेतली पाहिजे, जे कुक्कुटपालन आहे त्यांना कुठले निर्देशक दिले पाहिजे याविषयी बोललं जातं. म्हणजे विशेष काही असं महत्त्वाचं नाही. तर हा 8 जानेवारीचा हा लेख होता. यानंतर या दिवशी काही विशेष लेख नव्हते. यानंतर पुढचा लेख आहे भारत आणि चीन सीमा तणावविषयी. दिनांक 9 जानेवारी 2021 रोजी द हिंदूमध्ये आलेला हा लेख आहे. तर तुम्हाला माहित आहे की भारत आणि चीनमध्ये जे काही सध्या सीमा तणाव चालला आहे त्याच्यामध्ये या लेखामध्ये बोलताना बऱ्याच गोष्टी बोलल्या जातात. सर्वप्रथम तर असं बोललं जातं की अमेरिका आणि चीनमधली जी काही प्रतिस्पर्धा आहे, म्हणजे अमेरिका आपलं वर्चस्व टिकवण्यासाठी प्रयत्न करत आहे आणि चीन आपलं वर्चस्व आणण्यासाठी प्रयत्न करत आहे. आणि हे जी काही प्रतिस्पर्धा आहे ते विविध घटकामध्ये आपल्याला दिसते. जसं हा अमेरिका आहे, तो अमेरिका काय करतो की आपलं जे काही स्थापत्य आहे, जे काही वर्चस्व आहे ते ठेवण्यासाठी मग ज्या काही गोष्टी कराव्या लागतात, जसं की चीन विरोधी जी काही प्रतिक्रिया करत आहे, जे क्वाड ग्रुप आहे किंवा पारंपरिक सैन्य अशा गोष्टी करणं किंवा त्यांच्या एक्झरसाईज करणं, म्हणजे अशा गोष्टी तो करत आहे. जसं की विविध प्रकारचा मसुदेपणा असेल किंवा नवीन क्षेत्रामध्ये जे काही घोडदौड आहे, अंतरिक्ष असेल किंवा सायबर क्षेत्रामध्ये असेल, तरी या दोघांमध्ये अशी स्पर्धा आहे की कोण पुढे जाणार, कसं होणार, मग हे एक प्रतिस्पर्धा आपल्याला यांच्यामध्ये दिसते. तर बऱ्याचपैकी असं म्हणता येईल की या दोघांच्या प्रतिस्पर्धेमुळं दुसऱ्याला बी याचा तोटा होत आहे किंवा असं म्हणा की बऱ्याच आपण मागं पाहिलं की व्यापार जो काही युद्ध चालू होतं ते सुद्धा आपण पाहिलं. परंतु या लेखामध्ये विशेषतः अलेक्झांडर जॉर्ज हे सक्तीची मुसद्देगिरी याबद्दल बोलतात. कोर्सिव्ह काय म्हणतात त्याला, मुसद्दीला डिप्लोमसी, कोर्सिव्ह डिप्लोमसीबद्दल बोलतात ते. आता कोर्सिव्ह डिप्लोमसी म्हणजे काय किंवा सक्तीची मसुद्देगिरी म्हणजे काय, तर सैन्याच्या बळाच्या खतऱ्यानं, म्हणजे आपल्याकडे सैन्य बळ आहे हे दाखवून किंवा वास्तविक कमी सैन्याचा वापर करून जो काही पुढचा देश आहे त्याचं वर्तन बदलणे, जो काही तो करणार आहे आणि आपलं लक्ष पूर्ण करणे, याला म्हणतात सक्तीची मसुद्देगिरी. म्हणजे काय, आपल्याकडे बाहुबल आहे हे त्याला दाखवायचं, तसं जर तो मानत नसेल तर मग थोडा यूज करायचा, म्हणजे त्याच्या असं बदल करायचा की त्यांना जे कृत्य करणार आहे ते करू नये त्यानं, म्हणजे आपलं लक्ष पूर्ण होईल की तो असं शांततेत राहील अशा प्रकारे करणं, त्याला काय म्हणतात सक्तीची मत्सुद्देगिरी, जाणून बुजून करायची. तर अशा प्रकारचं हे एक सक्तीची मत्सुद्देगिरीबद्दल अलेक्झांडर जॉर्ज असं म्हणतात. तर असं म्हणताना मग ही सक्तीची मत्सुद्देगिरी आहे त्याच्यामध्ये तीन घटक येतात तसं ते म्हणतात. पहिले आहे मागणी, म्हणजे मागणी केली जाते की असं असं आम्हाला पाहिजे. त्यानंतर दुसरं आहे वेळ, किती वेळात तुम्ही ते देणार आहात, नाहीतर परिणाम, तिसरा घटक आहे परिणाम. आता याला एका उदाहरणावरून समजूया. जसं की एखादा व्यक्ती आहे, त्यानं आपल्याकडून पैसे घेतला, मग त्याला आपला पैसे घ्यायचे त्याचे परत, तर आपण काय करणार, मागणी करणार की हे जे काही तुम्ही पैसे घेतले ते वापस द्या. मग त्याला वेळ देणार की हे पहा, या वेळेमध्ये तुम्ही दिले पाहिजेत, जर नाही दिले तर परिणाम काय होतील, तर तुझं घर आम्ही विकत घेऊ किंवा तुला असं असं करू. तर अशा प्रकारचं हे एक सक्तीची मत्सुद्देगिरीमध्ये तीन घटक असतात, मागणी, वेळ आणि परिणाम सांगून मग त्याचा आपलं जे काही भाग आहे ते करणं असं म्हटलं जातं. मग याचं एक जे काही मॉडेल आहे अलेक्झांडर जॉर्जचं, ते बी सांगत असताना ते म्हणतात की याच्यामध्ये चार टप्पे येतात, म्हणजे त्याला व्हॅरिएशन म्हटलं जातं. तसं की पहिला काय आहे तर त्यांच्या भाषेमध्ये स्क्रूला हळूहळू वळण देणे. काय, स्क्रूला हळूहळू वळण देणे, ते काय ते आपण पाहूया. आता दुसरं टप्पा असा आहे की प्रयत्न करा आणि पहा. आणि तिसरा टप्पा आहे की संदिग्ध अल्टिमेटस. चौथा टप्पा आहे की पूर्ण वाढ झालेला अल्टिमेटस. आता हे काय बाब आहे ते आपण आता एका उदाहरणावरून समजून घेऊया. साधं उदाहरण, तुम्हाला माहित आहे की शेतामध्ये बऱ्याचपैकी वाद होतात. तर सपोज एक वाद आहे राम आणि श्यामचा. राम आणि श्यामच्या मध्ये एक बांध आहे आणि तो बांध जो आहे तो दोघाला सामायिक आहे, परंतु श्यामला आता त्याची जमीन जास्त करायची किंवा त्या बांधावर ताबा घ्यायचा आहे. तर श्याम कसं करणार, पहिल्या सुरू थोडंसं उगं जाऊन तिथं खोरं घेऊन थांबणार, म्हणजे प्रयत्न करणार, उगं त्याला असं वाटावं की आपण काहीतरी करणार, मग तो काय हालचाली करतो का हे पाहणार. पहिलं काय झालं त्याला म्हणजे काय, श्यामनं टीका घेऊन किंवा उभं राहणं म्हणजे काय, स्क्रू हळूहळू वळवणं. मग पुन्हा श्याम काय करणार, जर रामनं काही नाही केलं तर थोडंसं प्रयत्न करणार की थोडंसं खणण्याचा प्रयत्न करणार किंवा थोडंसं उगं मोजकं असं, आणि पाहणार की तो अजून काही रिॲक्शन करतो का, म्हणजे अजून काही प्रतिक्रिया देतो का. जर तसं नाही झालं तर पुढची स्टेप घेणार, मग तो संदिग्ध थोडंसं हे करणार, थोडंसं अजून करणार, त्याला थोडंसं माहीत होणं असं, म्हणजे टोकाचे भांडण नाहीत पर भांडण आहेत अशा प्रकारचं. मग भांडण पेटलं तर शेवटची स्टेप पूर्ण वाढ झालेला अल्टिमेटम असं म्हटलं जातं. म्हणजे काय, जसं आपण त्या बांधाचं उदाहरण दिलं त्याच्या प्रकारे वाद वाढत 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 आपलं लक्ष पूर्ण करायचं आहे की मला काय पाहिजे तर ती जमीन पाहिजे, तो काय जमीन माझी झाली पाहिजे, तर मी असे असे टप्पे अवलंबणार. तर ही अलेक्झांडर जॉर्जची एक मॉडेल आहे असं आपल्याला म्हणता येतं. तर हे जे काय मॉडेल आहे ते चीनने सुद्धा कसं आपल्यात इम्प्लिमेंट केले किंवा कसं वापरले हे सुद्धा सांगताना मग थोडंसं बोललं जातं आणि भारताने बी त्याचं कशी प्रतिक्रिया केले हे सुद्धा या लेखामध्ये बोललं जातं. जसं की पहिल्या सुरू चीन काय केला, जसं की मॉडेल म्हणते तशा प्रकारे की चीननं थोडंसं स्क्रू आपला हळवला, म्हणजे काय चीनचे सैन्य पुढे आलं थोडंसं.
मग काय केलं की पाहिलं की काय करतो का भारत, मग थोडंसं आणखी पुढं नेलं त्याला, आणखी पुढं नेऊन ठेवलं की बघा आपण थोडंसं केल्यानंतर भारत काय रिॲक्शन करतो का. परंतु जे काही त्यांनी केलं ते पुढच्यावर भारताचे रिॲक्शन काय होते, जसं की चीननं काय केलं, पहिलं सुरू त्याचं सैन्य आणला, म्हणजे स्क्रू थोडा हळवला, परंतु अजून थोडं पुढे नेला. हे आपण मागल्या जे काही प्रकार घडलेत त्याच्यावर समजू शकतो. तर अशा प्रकारे त्यानं केलं. परंतु जेव्हा भारतानं चीनच्या समोर आपले सैन्य आणले, त्यांनी जेवढेच ट्रूप होते तेवढे समोर आणले, तेव्हा चीनचे जे काही लोक आहेत त्यांना समजलं. आणि त्याच्यापेक्षा उलट काय झालं, पुन्हा अजून भारतानं जे काय आपलं वायुदल आहे त्याची निगराणीसुद्धा ठेवली की काय होते काय नाही. मग चीनला एक संदेश भेटला, चीनच्या जे काही सैन्य आहे त्यांना एक संदेश भेटला की भारत हा काही, तर हे जे काही जेव्हा चीनला समजलं, चीनच्या सैन्याला समजलं, तर त्याच्यामुळे मग थोडंसं जे काही वातावरण आहे तो थोडं तणावपूर्ण आहे, म्हणजे तितकं काही रिॲक्शन होत नाही, प्रतिक्रिया होत नाही. परंतु भारताचा याच्यामध्ये भाग महत्त्वाचा काय, ती भारताची ही काही सौम्य मत्सुद्देगिरी आहे. म्हणजे काय, जसं आपण म्हटलं की सौम्य मत्सुद्देगिरीचे जे काही आपण कोर्सिव्ह म्हटलं डिप्लोमसी, त्याचे प्रकार काय आहे, घटक काय आहे त्याचे, मागणी, वेळ आणि परिणाम. परंतु भारताने असं काही केलं का? काहीच नाही केलं, दिखाव्यासाठी काहीच नाही केलं. त्यांना काय केलं, फक्त ना मागणी ना वेळ. परंतु अशा काही त्यांनी रिॲक्शन घेतल्या, अशा काही गोष्टी केल्या की ज्याच्यामुळं सैन्याला त्यांना एक चांगला प्रतिकार भेटला. तर म्हणजे असं म्हणायचं की त्यांनी जरी हा वापर केला असेल तरी भारतानं बी तितक्याच पद्धतीने वापर केला असं अलेक्झांडर जॉर्ज असं म्हणतात. म्हणजे ते असं का करत नाहीत मग डायरेक्ट पुढच्या दोन स्टेप घेत नाहीत, म्हणजे ते आपण म्हणलो ना चार व्हॅरिएशन, म्हणजे संदिग्ध आणि पुढचं पूर्ण वाढ झालेला अल्टिमेट, ते का करत नाहीत? कारण कौटिल्य आणि संजू, जसं त्या दिवशी आपण पाहिलं होतं पहा, कौटिल्य आणि संजू हे जे काही दोन विचारवंत होते चीनचे, कौटिल्य तर आपलाच आहे, तर त्यांचं जे काही विचारवंत आहेत त्यांनी सुद्धा असं म्हटलं की युद्ध न करता जिंकणे हे सगळं श्रेष्ठ असतं. म्हणजे काय, जिंकायचं तर आपला, परत युद्ध नाही झालं पाहिजे. तर ही नीती दोन्ही विदेश वापरतात, त्याच्यामुळं पुढच्या दोन स्टेप घेत नाहीत, पुढच्या दोन पायऱ्या त्या उचलत नाहीत असंही म्हटलं जातं. त्यानंतर मग हे जे काही भारतानं सौम्य मसुद्देगिरी केली त्याच्यामध्ये करत असताना त्यानं थोडीशी प्रतीक्षा केली. भारत काय केला, म्हणलं हा जो काही चीन करतोय ना, थोडं पाहिलं, वाट पाहिलं की काय करतो नेमकं. मग वाट पाहिली, थोडी प्रतीक्षा केली. भारतानं काय केलं, मग लडाखमधील जे काही महत्त्वाच्या उंच जागा आहेत त्या आपल्या ताब्यात घेतल्या. मग तर चीन याच्यामुळे खूप परेशान झाला. म्हणजे काय, त्याला असं वाटलं की चीनला की भारत काहीच रिॲक्शन करणार नाही, परंतु भारतानं वेळ घेऊन थांबून प्रतीक्षा करून ही आपले पाऊल उचलले, आपली मसुद्दीगिरी दावली. तर हे एक चांगल्या प्रकारचा संदेश असंही आपला होता. त्यामुळे काय झालं, जे काय घडायचे म्हणजे जे काय घडायचे ते घडलं, परंतु कसं काहीही थेट झालं नाही, काही दिखावासारखं झालं नाही की म्हणजे आपण जर अशी दिसणाऱ्या स्टेप घेतल्या असतात तर चीनला आक्रमण करावं लागलं असतं किंवा चीनला असे स्टेप घ्यावं लागले असतील की प्रतिक्रिया देण्यासाठी.
आणि उलट पुन्हा चीनचं कसं, चीनचा प्रोपोगंडा कसा होता किंवा त्यांचा प्रसार कसं करायचे की जे काही तणाव निर्मिती म्हणा किंवा मनोबल कमी करण्याचा प्रयत्न चीननं कसा केला की बघा एवढ्या मोठ्या ह्याच्यामध्ये भारताचे सैन्य राहू शकत नाहीत किंवा भारताला हे शक्यच नाही, अशा प्रकारचं म्हणजे काहीतरी असं करणे की सैन्याचं मनोबल कमी करणं अशा प्रकारचा तो करायचा. परंतु आपल्या नेत्याची जी काही समजदारी आहे ती खूप कामाला आली. म्हणजे जे काही आपले मजबूत जी काही नेतेगिरी आहे म्हणा किंवा जे आपले नेतृत्व आहे त्याच्या बळावर खूप साऱ्या गोष्टी घडल्या. जसं की एखादा नेता आहे, नेत्याला माहीत असलं पाहिजे की जे काही आम्ही युद्ध करणार आहोत, सपोज चीन आहे, चीनबद्दल माहीत असलं की तो जर युद्ध केला तर काय होऊ शकतं किंवा कुठल्या गोष्टीची तयारी असायला पाहिजे, आपल्याकडे तेवढं काही गोष्टी आहेत का, या गोष्टीने विचार करून जर निर्णय घेतला तर योग्य असतो ना. त्याचप्रकारे आपल्या बी जे काही नेते आहेत ते खूप चांगल्या प्रकारे ते निर्णय घेतले आहेत. म्हणजे जे काही सैन्य आहे आपलं किंवा नेतृत्व आहे ते एकदम एका बाजूनं होतं. म्हणजे असं की त्यांचा सूर आणि सूर ला ताल लय हा एक होता, त्याच्यामुळं जो काही प्रतिकार भेटला चीनला तो योग उत्तम प्रकारे गेला असं बी म्हटलं या लेखामध्ये म्हटलं जातं की जे काही भारत आणि चीनमध्ये जे काही सीमा तणाव आहे त्याच्यामध्ये त्यांना एक प्रतिउत्तर भेटलं की भारत काही हटणार नाही. यापुढे अलेक्झांडर असं म्हणतात की हे जे काही भारताने केलं आहे चीनसोबत ते खूप चांगल्या पद्धतीने आणि नियोजन प्रकारे असं म्हणतात की एक सौम्य मुत्सद्देगिरी त्यांनी अशा प्रकारे दावली आहेत की ज्याच्यामुळं भारताची जी काही स्थिती आहे आता ती योग्य स्थिती आहे आणि भारताने जे काही केलं ते योग्य केलं असं बी म्हटलं जातं. मग भारतातला हा काय सीमा तणाव आहे, जो काही भाग आहे याच्यामध्ये भारताची रिॲक्शन आणि चीनचा जो काही भाग आहे त्याच्यामध्ये एकतर असा मेसेज घेतला किंवा असा भेटला की भारत काही हटणार नाही, भारत काही आता कमी नाही, अशा प्रकारचं एक जाणीव इथं झाले. तर अशा प्रकारची गोष्ट बोललं जातं की भारताने जे काही केलं ते योग्य दिशेने पाऊल टाकत आहे, भारताने अशाच प्रकारचे कार्य केलं पाहिजे, मसुद्दीगिरी केली पाहिजे, ज्याच्यामुळं आपलं जे काही संरक्षण आहे ते योग्य प्रकारे होईल. आणि मग जो काही बाब आहे तो सीमा तणाव जरी कमी नाही झाला तर अगोदरचे म्हणजे सीमा जो काही प्रश्न आहे जरी तो सुटला नसला तरी अगोदर जशी स्थिती होती तशी तर असायला हवी असा प्रयत्न केला पाहिजे असं हा लेखामध्ये म्हटलं जातं. यानंतर पुढचा लेख आहे महिलांवर होणारे अत्याचार किंवा महिलांवर जे काही गोष्टी घडत आहेत त्याच्याबद्दल हा एक लेख आहे. दिनांक 9 जानेवारी 2021 रोजी द हिंदूमध्ये आलेला हा लेख आहे. तर तुम्हाला माहित आहे की मागील जे दोन केस झाले उन्नाव आणि हाथरस, त्याच्यामध्ये जे काही प्रशासनाची व्यवस्था होती किंवा जे प्रशासनानं कार्य केलं ते अगदी मंद गतीनं ढिलं ढालं, त्याच्यामुळे असे काही चोखपणा नव्हता किंवा असं काही स्फूर्ती नव्हती की जलद गती नव्हती की ज्याच्यामुळे ते जे काही केस आहे, जे काही खटले आहे ते लवकरात लवकर पूर्ण होतील. तर हा काकूच कामी आहे पणा जो आहे तो आपला तिथं दिसला आहे. आता हे असताना सुद्धा नवीन घटना जी घडली आता उत्तर प्रदेशमध्ये बदाऊनमध्ये, तिथं 50 वर्षी अंगणवाडी सेविका आहे तिच्यावर बलात्कार झाला.
आता इथं अशा गोष्टी घडत असताना सुद्धा त्याची पोस्टमार्टम म्हणा किंवा FIR म्हणा, याच्यामध्ये इतका मंदपणा होता की ते एक लाज वाटण्यासारखी गोष्ट असं घडलं असं बी म्हणतात. म्हणजे काय की हे जे काही इतक्या गोष्टी बलात्काराविषयी, महिलाच्या अत्याचाराविषयी घडत आहेत, त्याच्यामध्ये प्रशासनाचा हा दररोज किंवा म्हणा की प्रत्येक केसमध्ये दिसणारा हा मंदपणा सगळ्याच उघडीस येत आहे. आणि या उलट काय झालं, महत्त्वाची गोष्ट म्हणजे काय, जेव्हा राष्ट्रीय महिला आयोगची जे काही सदस्य आहे, जे काही महिला आहे, तेव्हा त्या जाऊन घराला भेट देते, महिला इथं अत्याचार झाला आणि ती तिथे जाऊन ती कसं स्टेटमेंट देते किंवा ती कशी बोलते की बा महिलेने एकटी बाहेर निघायला नाही पाहिजे, जर बाहेर फिरायला गेली तर कुणाला तर घेऊन जायला पाहिजे, सोबत मुलगा असतं तर असं प्रकरण घडलं नसतं. म्हणजे हे जे बोलणं आहे ते कसं जखमेवर मीठ टाकण्यासारखं आहे ना. घडलं काय, तुम्ही बोलता काय, तुम्ही बोलता तुम्ही कोण आहात, राष्ट्रीय महिला आयोग कोण आहात, राष्ट्रीय महिला आयोग याचे सदस्य, याच्या जे काही तुम्ही काम करणारे आहात त्याच्यामध्ये आहात आणि तुम्ही बोलता काय महिलाविषयी असं. मग हे जे काही आहे, ज्यांनी प्रगती करणार आहे, जे पुढे जाणार आहे, त्यांच्यासाठी कसं आहे, एक धक्काच आहे ना. मग असं स्टेटमेंट ही गैरजबाबदारी व्यक्तीची, समाजाची, प्रशासनाची, किती आपल्याला जे आपण हक्क म्हणतो, जे समान हक्क आहेत म्हणतो किंवा जे काही आपल्याला संविधान हक्क दिले म्हणजे ते कधी पूर्ण होणार, तर असा बी प्रश्न निर्माण होतो. मग हे जे काही गोष्टी घडतात त्या घडत असताना मग असेच लोक का जबाबदार असणार नाहीत का, असा बी प्रश्न निर्माण होतो ना. म्हणजे असा संदेश गेला कुठल्या व्यक्तीने दिला, राष्ट्रीय महिला आयोगच्या. तर अशा प्रकारचं हे जे काही घडतं आणि हे जे काही उत्तर प्रदेशामध्ये घडलं, तर उत्तर प्रदेशमध्ये घडत असताना जे आपली रिपोर्ट आहे नॅशनल क्राईमचे, त्याच्यामध्ये 2019मध्ये जे काही बलात्कार घडले त्याच्यामध्ये उत्तर प्रदेशचा दुसरा क्रमांक आहे. हा जो काही भाग आहे उत्तर प्रदेशचा, तर हे जे काही गोष्टी आहेत ते कमी व्हायला पाहिजेत. म्हणजे या गोष्टीबद्दल निर्भया खटल्याविषयी बऱ्याच गोष्टी सांगितल्या होत्या की जे काही असं घडत असेल, बलात्कार होत असेल तर त्यांना कडीच्या कडी शिक्षा दिली पाहिजे, जास्तीत जास्त कठोर शिक्षा दिली पाहिजे असं बोललं जातं. त्याचप्रकारे बऱ्याच गोष्टी सांगितल्या होत्या की काय केलं पाहिजे, कुठल्या गोष्टी कशा केल्या पाहिजे, ह्याची सगळी माहिती दिली पाहिजे, त्या सगळ्या गोष्टीची अंमलबजावणी केली पाहिजे असं या लेखामध्ये म्हटलं जातं. तर म्हणायचं काय या लेखामध्ये की जे काही वर्तन असायला पाहिजे समाजाचं, व्यक्तीचं, प्रशासनाचं, ते एक जबाबदारपणे असलं पाहिजे. महिला आणि समाजाचा एक अविभाज्य घटक आहेत महिला आणि समाज, आणि तुम्ही त्यांना समान हक्क देण्यासाठी जर तुम्ही अशा प्रकारच्या गोष्टी करतात, एकीकडे तर तुम्ही बोलता की आम्ही समान हक्क देणार आहोत आणि दुसरीकडे असे वर्तन करतात, तर याला काय अर्थ आहे का? नाही, असं म्हटलं जातं. तर या पूर्ण याच्यामध्ये त्यांना सुरक्षित वातावरण निर्माण करणं, त्यांना पुढे येण्यासाठी मदत करणं, अशा गोष्टी केल्या पाहिजेत आणि अशा गोष्टी झाल्या पाहिजेत असं त्या लेखामध्ये म्हटलं जातं.
तर अशा प्रकारे हे तीन लेख होते, ते तुम्हाला समजलेच असतील. तर आपण आता पुढच्या भागामध्ये भेटूया. परंतु जाण्या अगोदर हा तुमच्यासाठी UPSC personal guidance program आहे. याच्यामध्ये तिन्ही स्टेजबद्दल तुम्हाला गायडन्स दिलं जाईल. मग प्री असेल, मेन्स असेल, इंटरव्ह्यू असेल, त्याच्यामध्ये तुमच्या जे काही पर्सनल क्वायरीज आहेत त्या पूर्ण सॉल्व्ह केल्या जातील. तुम्हाला UPSC तयार करण्यासाठी प्रवृत्त केला जाईल, तसा प्रयत्न बी केला जाईल. तर याच्यामध्ये मराठी लिटरेचरसुद्धा आहे. जर तुम्हाला नको असेल तर तशी व्यवस्थासुद्धा आहे. अधिक माहितीसाठी तुम्ही डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जावा, तिथे तुम्हाला रजिस्टर लिंक आणि व्हिडिओसुद्धा भेटेल. तर इथंच थांबूया. तुमची काळजी घ्या, स्वतःवर प्रेम करा. धन्यवाद मित्रांनो.